8 वाजून गेले तरी हिचा चहा झालाच नाही अजून. चला 2 तास झाला इथे बसून आहो. चहाची एवढी तलप आली आहे का नाही? सकाळी सकाळी एवढ्या थंडीमध्ये कोणते हॉटेलही नाही उघडले राहत, नाही तर हॉटेलमधलाच बढिया स्पेशल चहा प्यायला असता. चला सकाळी सकाळी दिमाग खराब झाला आहे माणसाचा. चला माणसाचे नशीबच खराब आहेत. एक तर बायको तर बायको अशी भेटली लिचकी, एका कामाला 10 घंटे लावते आणि वर येऊन पक्की तोंडारही भेटली, काही बोलणंही नाही जमीले. थोडंसं काही सांगला का अंगावर येऊन पडते. आणि हा माणूस तर माणूस असा भेटला, एक सांगला तर एक करते. चला त्या दिवशी म्हशीले चारा टाक म्हणलो आणि तुरीवरचे पाखरं खेदाड म्हणलो तर उलट्या गांडीचा उलटा कामं करून ठेवलं. त्या म्हशीले खेदाडलं, कोटी खेदाडलं माहीत नाही, आणि त्या पक्ष्याला जाऊन चारा टाकलं. आता 2 दिवस जरा ते भस नाही भेटली, कुठं हिंडावा आता त्या म्हशीसाठी? काय साला समजे नाही माणसाले, दिमाग खराब होऊन गेला पुरा. सुरेश, बे सुरेश.
जी मालक, हाक मारल्या?
कोणते कामं करत आहेस?
काय नाही जी, ते कोटा साफ करत होतो.
बापा 2 दिवस झाला भसही नाही आहे ना, का साफ करत आहेस त्या कोट्यामध्ये?
काय नाही जी, असंच काळी कचरा.
बरं मग ते भस दबडली होती तर मग भेटली का? दांदराला गेला होतास का?
हो मला पक्का दांदरलो, पक्का दांदरलो, दांडोदंडी फिरलो तर एका माणसानं सांगलं मला, ते भस आपली त्या रामराव पाटलाच्या येड्यामध्ये गेली आहे आणि त्याच्या नाही का ढग चरत होती, तनीच खात होती. तो रामराव पाटील नाही का तिला आता कांजीमध्ये टाकणार आहे म्हणते. जाऊन पाहा लागेल मग आपल्याला त्याच्या घरी.
चा बहीण आणला सापत आता. तो रामराव पाटील आता सोडे नाही त्या भसीले. माहीत आहे ना तो माणूस कसा आहे तर, आधीच माझा विरोध करते तो.
घ्या ना चहा म्हणत होत्या ना.
हे चहा प्यायचे वेळ हो का आता? सकाळी 6 वाजतापासून वाट पाहत आहो चहासाठी, आणि तू आता आणली चहा नाही का?
आता कामधंदेच करत होतो घरचे, आता थोडंसं उशीर झाला तर का झाला, पिऊन टाका आता.
बापा तुला तर मस्त कामं राहतात, रात्रंदिवस कामच करत राहतेस खरं ना. कोणतं काम राहते? फक्त भातभाजी मांडणे राहते, बाकी कोणतं काम राहते? मग बाकी दिवसभर टीव्हीच तर पाहतेस. थोडंसं सकाळी उठून नवऱ्यासाठी चहाही नाही मांडून देणार म्हणे तुझ्याच्यानं. हां, 8 वाजता उठतेस तू, का झोपणं हा तुझा?
तेवढ्या पहाटले आता थंडी जाऊन का कर म्हणता, कामच कोणता राहते. पिऊन टाका ना आता चहा लवकर, निवत आहे ना, घ्या पिऊन टाका.
मी नाही पेत तो कडवा चहा.
आता कुठून दूध आणू मी? तुम्हाला आधीच तर माहीत आहे आपली मस 2 दिवस झाला फरार आहे म्हणून, कुठे गायब आहे माहीत नाही, तर ते मसच गायब आहे तर कुठून दूध आणू आता? हं, त्या बाजूच्या घरी गेलो तर नाही आहे म्हणजे दूध, ढेरी गेला आहे म्हणजे दूध. पिऊन टाका आजच्या दिवस कडवी चाय, मग भस आल्यानंतर नुसता दूधच पाजतो की झाला.
मी नाही पेत तो कडवा चहा, पे तूच.
नको प्या जा. सुरेश बापूजी तुम्ही पिता का जी चहा?
जास्तीचा असेल तर घुटभर द्या, नाही तर मग राहू द्या. हो, पूर्ण गावातल्या लोकायलाच पाहिजे ना चहा. ते साखरपत्ती वगैरे घ्यायला पैसे लागतात का नाही?
कोणी आले का चहा, कोणी आले का चहा. पाणी पाजला का झाला? असे काय साखरपत्ती सस्ती असल्यासारखा पाहतेस तू? हां, काही घ्यायले बियाले पैसे लागतात का नाही? का साखरेच्या कारखान्यात तुझ्या बापाच्या घरी?
चुपचाप प्यायचा असेल तर प्या, नाही तर मसनात जा. माझ्या मायबापाचा काढायचा नाही. जेव्हा केव्हा मायबापाचा, जेव्हा केव्हा मायबापाचाच काढता.
मग नाही तर का करू? जा तूच पेजा जा चहा, जा. माझा दिमागच खराब झाला आता. ते भस तर भस नाही भेटत आहे आणि तूही दिमाग खराब करतेस अजून. चल जा आतमध्ये जा, आपलं काम कर.
नको प्या, जा. चांगल्या पद्धतीने चहा मांडलो तर माजल्यासारखे करत आहात तुम्ही. आजपासून सांगायचं बरं मला चहा मांडाले. मी चहा मांडतही नाही आणि चहा पितही नाही. जा ढोट्यात.
हा, मग आपल्या रामराव पाटलाच्या घरी जावं लागेल नाही का? हो जी मालक. का हो जी मालक म्हणतेस? कामाला कामं लावून ठेवतेस. एकच तर काम दिलं आहे बे तुला, तोही चांगल्या पद्धतीने नाही करू शका तुम्ही. का माणसं व्हा का? बे बंड्या, जनावरं नाही पोसणार तर कायले ठेवावा घरी? हां, विकून टाकावा. पाय ना आता तूच पाहतायस ना, तुझ्या डोळ्यासमोरच दिसत आहे आता तुला. 2 दिवसात तो तणसीचा ढग माझा तुझ्या म्हशीनं पार अर्धा मर्धा खाऊन टाकला आणि त्या बाल्टीमध्ये कुकसाचा पाणी होता तो बी पिऊन टाकला. अं कसा बे राखणार नाही बने तर कायले पोसावा म्हणतो जनावर? हां, विकून टाकावा. अजय रामराव पाटील, आता होऊन गेली गलती. हो का जनावराला का समजते ते रामराव पाटलाची तनीस हो का माझी तनीस हो म्हणून? हां, या माणसाने एक सांगून दुसराच करून ठेवलं. आता नाही होय घ्या गलती. आता झाला तर झाला, आता नाही आहे माझी मस्त झाला. नाही बापू, बहु झाला आता. का तनीस का सस्ती आहे का रे? दोन ट्रॅक्टर घेतलो, पार तुझ्या भसीनं अर्धा अर्धा ट्रॅक्टर खाऊन टाकलं. आता कुठून आणावं म्हणतो? आता पावसाळ्याची जनावराला तनीस कुठून आणावा? माझे जनावर आहेत एवढे, 4 म्हशी आहेत ना 5 बैल आहेत, त्याला कुठून टाकावं तनीस आता? तूच सांग आता. रामराव पाटील, आता होऊन गेली गलती. बरं, पुढच्या वर्षी माझ्या वावरातली पुरी तनीस घेऊन घ्या जो की तुम्हीच. हं, ठीक आहे, आता सोडून द्या, आता सोडून द्या ना, माफ करून द्या. आता गलती झाली, माफ करा, माफ करा. नाही बापू, यावेळेस माफ नाही करत मी. हां, तू मागच्या वेळेस का केला होतास आठवते का तुला? तू गावभर माझी बोंब केला होतास. हां, कोणती बोंब माहीत आहे का तुला? त्या ग्रामपंचायतचे 5 पैसे नाही खाल्लं तरी तू गावभर बोंब केलास त्या आमसभेमध्ये का 20,000 रुपये दाबला म्हणून. हं? आता तूच सांग आता. हां, आता पोलीस स्टेशनपर्यंत नेला होतास मला, हो का नाही? आठवते का तुला? जाऊ द्या ना आता रामराव पाटील, का त्या जुन्या गोष्टी काढता आता? आता मुर्दे उगतण्यात काही फायदा आहे का? होऊन गेली गलती आता, आता नाही होत गलती. झालं ना आता, आता माफ करून द्या आता, शेवटची वेळ वगैरे झाला. नाही भाऊ, शेवटची वेळ नाही आता, आता हा चान्स आहे आता. आता तुला पोलीस स्टेशनमध्ये नेल्याशिवाय नाही राहत मी. पूर्ण गावभर बोंब केला होतास, मला आता ते गोष्ट आठवते. हां, बहुत बहुत सहन केलं मी आता तुझा. आता आता मी सहन नाही करत, आता खूप झाला, बहुत झाला आता. चल तू पोलीस स्टेशनमध्ये चल, नाहीतर माझा हा पूर्ण भरून दे, जेवढा खर्च झाला आहे तेवढा भरून दे, तेव्हाच मी तुझी मत सोडीन, नाहीतर मग इले कांजीमध्ये टाकतो. असं कसं नाही सोडत बे? हां, का खाल्लं मी तुझं? का खाल्लं एवढं? हां, किती तनीस खाल्लं? किती पाहिजे तुला तनीस? तू सोडला बिडलाच नाही ना, तुझा येथेच लाचडवतो तुझा चांगला इकडे तनशीमध्ये दाबतो तुझा. हां, सोडतेस का नाही तू सांग मला. किती खर्च झाला तर देऊन द्या बरं, 10-20 हजार किती झाले देऊन द्या, याच्या तोंडावर मारून फेका बरं.
अबे भडव्या, तुला मदत बोलायला कोण सांगलं बे? 10-20 हजार का कमी होतात का? मी आता इथं हा प्रकरण निपटवायला पाहत आणि तू आता अजून तिथे आगीमध्ये तेल टाकत आहेस. आणला सापत आता. बरं हो का, ठीक आहे ना, मस्त जोर आहे ना तुम्हाला. ठीक आहे, तुमचं आता पोलीस स्टेशनमध्ये नेतो ना, काढतो कसं तुमचा जोर आहे तर. जास्त माजल्यासारखे करत आहात तुम्ही नाही का? तनसीत दाबतो म्हणता माझा नाही का? चला चला, कसं तनसीत दाबणार तुमचं दाखवतो पोलीस स्टेशनमध्ये. चला आता. रामराव पाटील जाऊ द्या ना, आता का करता? हा गलती होऊन गेली आता. नाही एवढे आता संध्याकाळ होऊन गेली आता, एवढी कोणती चौकी आता खुली राहते बरं? ते पोलीस वगैरे आता इकडे तिकडे गेले असतील, जाऊ द्या ना. मला कोणती काय आहे, उद्या जाऊ ना. पोलीस स्टेशन बंद झाला तर उद्या जाऊन राहील मग माझ्या कोट्यामध्ये बांधून राहील. दूध दवतो मी, 2 दिवस दवतो, 3 दिवस दवतो. मला कोणती चिंता आहे, उद्या जाऊन. च्या बहीण आणलं ना पत आता आहे ना. साला 12च्या भावात नाही ते मला आता कुठून पैसा आणावा आणि का करावं काय समजत नाही. हा माणूस तर माणूस साला असा भेटला. साला हे मस्त मस्त इकडे परत आले. काय खरं नाही माणसाचा, मेला माणूस आता.